अभंग म्हणणार आहे. काकडा प्रकरणातला असतो, खूप छान आहे. त्याचं अभंगाचं चोळी नाव आहे. तुम्हाला पण आवडेल आणि मला पण खूप आवडतं ते, म्हणून मी तुम्हाला पण म्हणून दाखवते. आवडल्यास लाईक करा आणि शेअर पण करा. पहिली माझी ओवी ग, गेले होते माहेरा, आता आले संसारा तू ये रे बा विठ्ठला. दुसरी माझी ओवी ग, माझ्या माई बापाला चोळी दिली पाठवून ये रे बा विठ्ठला. तिसरी माझी ओवी ग, चोळीचा तो रंग, लेता चोळी झाले दंग ये रे बा विठ्ठला. चौथी माझी ओवी ग, चोळी नक्षेदार, आत्मरूपी ओवली तार ये रे बा विठ्ठला. पाचवी माझी ओवी ग, चोळीला नौपान, चोळी दिसे बहु छान ये रे बा विठ्ठला. सहावी माझी ओवी ग, 16 सांधे चोळीला, ओहम सोहम भरला दोरा ये रे बा विठ्ठला. सातवी माझी ओवी ग, अंगात चोळी घातली, शिवनाराला विसरली ये रे बा विठ्ठला. आठवी माझी ओवी ग, आठवण ठेवा चोळीची, पुन्हा नाही मिळायाची ये रे बा विठ्ठला. नववी माझी ओवी ग, माझी ओवी ग, भाव लावा चोळीला, शिवन जा शरण जावा शिवनाराला ये रे बा विठ्ठल. दहावी माझी ओवी ग, संसारात विसरले, लक्ष कोटी येऊनी फिरले ये रे बा विठ्ठला. 11वी माझी ओवी ग, चोळीचा तो अर्थ करा, आत्मज्ञानी चतुरा तू ये रे बा विठ्ठला. 12वी माझी ओवी ग, मुक्ता म्हणे ऐसी, चोळी माझ्या अंगाची तू ये रे बा विठ्ठला. ये रे बा विठ्ठला तू ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला तू ये रे बा विठ्ठला. रामकृष्ण हरी.